विषय सुरू करण्या अगोदर ना तुम्ही ना हा एक व्हिडिओ बघा.
मग मित्रा, काय चाललंय?
काय नाही, बरं आहे.
बरं, ते इंस्टाग्रामवर आपलं एक पेज आहे, त्या पेजचं नाव the original माणूस आहे, त्याला फॉलो कर नक्की. ओके?
हां, ओके, करतो.
ठीक आहे.
बघितला. आता हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर काही लोकांना असं वाटत असेल की हा व्हिडिओ तर आम्ही बनवू शकतो आणि काही लोकांना असं वाटत असेल की बाबा हा व्हिडिओ आपण बनवू शकत नाही. पण ज्या लोकांना वाटतं की हा व्हिडिओ मी बनवू शकतो त्यांनाच माहिती आहे की मेहनत किती करावी लागते, कारण की ते व्हिडिओ बनवताना जे याच्यामध्ये यूज करणारे जे पॉईंट असतात ते यूज करतच नाहीत, त्याच्यामुळं त्यांना खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. पण हा व्हिडिओ बनवण्यासाठी अजिबात मेहनत घ्यायचं काम नाही आणि तेच काही पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे. पॉईंट बेसिक आहेत आणि व्हिडिओसुद्धा आपला बेसिकच आहे, त्या कारणामुळं हे खूप सोपं आहे बनवणं आणि ते मी तुमच्या डोळ्यासमोर प्रॅक्टिकली तुम्हाला बनवूनसुद्धा दाखवणार आहे. तर चला प्रॅक्टिकली समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. ओके, तर सर्वात अगोदरचा जो पॉईंट आहे तो पॉईंट असा आहे की तुम्हाला पहिले एक असं लोकेशन शोधायचं आहे ज्या लोकेशनवर जास्त लोकं येत किंवा जात नाहीत, त्या लोकेशनवर जास्त गर्दी नसेल, ज्या लोकेशनवर जास्त डिस्टर्बन्स नसेल, असं एक लोकेशन शोधायचं आहे आणि तिथं तुम्हाला जायचं आहे. तिथं गेल्याच्यानंतर तुमचा मोबाईल अशा एका स्टँडवर लावायचा आहे जेणेकरून तुमच्या मोबाईलचा कॅमेरा हलला नाही पाहिजे. जर तुमच्या मोबाईलचा कॅमेरा हलला तर तुमची फुटेज चांगली येणार नाही. हे झाला पहिला पॉईंट. आता दुसरा पॉईंट असा, ज्या जाग्यावर तुम्हाला व्हिडिओ शूट करायचा आहे त्या जाग्यावर एक छोटासा पॉईंट ठेवायचा आहे आणि त्या पॉईंटपासून तुम्हाला तुमच्या व्हिडिओची स्क्रिप्ट चालू करायची, जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे की आपल्या पहिल्या शॉटमध्ये आपण कुठून आपली स्क्रिप्ट चालू केली होती आणि आपल्याला दुसऱ्या शॉटमध्ये आपल्याला कुठून स्क्रिप्ट चालू करायची. आता प्रॅक्टिकली म्हणलं तर मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवतो, तुम्हाला इथं दिसत असेल एक कापडाचा तुकडा आहे. हा मी एक पॉईंट निवडला होता की या पॉईंटपासून मला माझ्या पहिल्या फुटेज म्हणजे माझी पहिली जी स्क्रिप्ट आहे ती रेकॉर्ड करायची आहे. या पॉईंटला मी इथं राहणार आणि इथून चलत चलत बोलत बोलत इथे येणार. इथे एक काळी दिसत असेल तुम्हाला, या काळीपर्यंत येईपर्यंत मला माझा एक डायलॉग संपवायचा होता आणि त्याच्यानंतर छोटेसे डायलॉग बोलत बोलत ही फ्रेम संपवायची होती. आणि जी दुसरी फ्रेम होती तीसुद्धा याच प्रकारे, जी पहिली फ्रेम, जी पहिली स्क्रिप्ट होती ती या पॉईंटवरून सुरुवात केली होती इथून, तर मला दुसरी जे स्क्रिप्ट आहे तीसुद्धा इथूनच शूट करायची होती आणि इथूनच शूट करावी लागत होती, जेणेकरून मला सोपं पडलं की बाबा मी गोंधळात नाही पडलो की मी पहिली कुठून केली आणि दुसरी कुठून करणार. तर मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे माझा पहिला जो शूट आहे तो मी इथून केलेला होता. बघा, इथं उभा राहिलो, हा माझा पॉईंट, हे मी इथं उभा राहिलेलो आणि इथून माझी स्क्रिप्ट चालू झाली. इथून चालू झाली आणि मी इथं येईपर्यंत एक डायलॉग बोलला आणि डायलॉग बोलल्याच्या नंतर माझा पहिला शॉट इथं मी क्लोज केला. आता असाच आपल्याला दुसरा शॉट घ्यायचा आहे, पण दुसरा शॉट या जागेवरून घ्यायचा आहे, जेणेकरून एका फ्रेममध्ये आपले दोन्ही कॅरेक्टर दिसले पाहिजे आणि डबल रोल असा वाटला पाहिजे. बघा, मी तुम्हाला म्हणलो होतो पॉईंट्स, इथं मी जे पॉईंट बनवलेले आहे हा माझा पॉईंट, इथं मी उभा राहिलो, इथं माझा पहिला पर्सन उभा राहिलेला होता, जेणेकरून मीच इथं होतो. आता तुम्हाला असं सांगावं लागते ना, तर समजून घ्या थोडंसं. पहिली स्क्रिप्ट, पहिला शॉट इथूनच रेकॉर्ड केला होता, दुसरा शॉट, दुसरी स्क्रिप्ट याच पॉईंटपासून इथूनच रेकॉर्ड करायला सुरुवात करतो, जेणेकरून आपल्याला जोडायला सोपं आणि स्क्रिप्ट चांगल्या पद्धतीनं बनेल. आणि इथपर्यंत याच्या डायलॉगचं उत्तर देत देत मी इथं संपवली आणि माझी जी पहिला दुसरा शॉट आहे तो शॉटसुद्धा मी इथं संपवला. आता या शॉटला आपल्याला मर्ज करायचं आहे, त्यासाठी मी कपकॅटमध्ये जातो. तसं तर माझ्याकडं दुसरं ॲप्लिकेशन नाही आहे, कारण की या टाईपमध्ये दुसरं ॲप्लिकेशन चालत नाही, त्या कारणामुळं मला कपकॅटच यूज करावं लागतं. आणि याच्यामध्येच तुम्हाला मी सांगतो की बाबा आपण कसं करू शकतो. तर न्यू व्हिडिओमध्ये जायचं, आता जो पहिला शॉट आपण घेतला होता तो शॉट घ्यायचा आणि ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर हा जो शॉट आहे जिथून आपला चालू होतोय त्या जागेवर जायचं आणि तिथं कट मारायचं, जेणेकरून आता हा इथून आपला शॉट चालू होतोय तर इथं कट मारायचा आणि जे विनाकारांची फुटेज आहे ना ती डिलीट करायची, याला डिलीट करून टाकूयात आणि इथला शॉट आपण चालू होतो.
पहिला टेक.
हा शॉट चालू झाला, इथून आपण डिलीट करूया त्याला. आता ही पहिल्या शॉटची फुटेज आहे, बरोबर आहे. इथं आपला शॉट संपला आहे या कपकॅटच्या आईच्या गावात. आता याच्यानंतर जो आपण दुसरा शॉट घेतलेला आहे तो मेन लेअरमध्ये घ्यायचा नाही, आपल्याला तो घ्यायचा आहे ओव्हरलेमध्ये. हे बघा इथं ओव्हरलेचं ऑप्शन आहे, या ओव्हरलेवर क्लिक करून जो ॲड करायचा आणि जो दुसरा शॉट आहे हा घ्यायचा. हा घेतल्याच्या नंतर याला इथून ॲड करायचं. ॲड केल्याच्या नंतर ही जी पूर्ण फ्रेम आहे आता ही अशी असणार, ही या फ्रेमला पूर्णपणे सेट करायची. आता सेट केल्याच्या नंतर हाही शॉट तशाच प्रकारे आपल्याला कट करायचा, जिथून हा शॉट चालू झाला आहे तिथून.
माणूस.
आता हा शॉट इथून चालू झाला आहे, ओके. तर इथूनच मी कट मारणार याला, हे समोरचं डिलीट करणार आणि या फ्रेमवर क्लिक करणार, याला सरकवत समोरच्या फ्रेमपर्यंत घेऊन येणार. आता इथं तुम्ही विचार करत असाल की यार एकच फ्रेम दिसते, आता याला डबल रोलमध्ये कन्वर्ट कसं करायचं, तर काय करायचं, खालच्या ओव्हरलेवर क्लिक करायचं, लगेच शेवटला जायचं आणि इथं मास्क म्हणून एक ऑप्शन आहे, त्या मास्कवर आपल्याला क्लिक करायचं. इथं क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथं काही ऑप्शन येतील, त्याच्यापैकी जे पहिलं ऑप्शन आहे हॉरिझॉन्टल, याच्यावर क्लिक करायचं आणि या ऑप्शनला असं फिरवायचं. असं फिरवल्याच्या नंतर आपली जे पूर्ण स्क्रीन हे आहे ही एका जागेवर अशी मर्ज होईल. आता मर्ज झाल्याच्या नंतर पूर्ण बघायचं बाबा कुठं आपलं काय कटतंय का, नाही कटलं तर याच्यामध्ये एक गडबड वाटते की बाबा हा जे पर्सन आहे या पर्सनच्या समोर आहे पण आपल्याला सोबत सोबत चालवायचे, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या खालच्यावर असं क्लिक करायचं, दाबून धरायचं आणि थोडंसं पाठीमागं घ्यायचं, पुन्हा अजून थोडंसं पाठीमागं घ्यायचं, जेणेकरून हे दोघंजणं सोबत दिसले पाहिजे. आता थोडेसे सोबत दिसत आहेत ना, थोडं अजून मी पाठीमागं घेतो, हां आता ओकेमध्ये दिसत आहेत. आता इकडे जे आहे, आता याच्यानंतर याला इकडं सरकवायचं आणि ही आपली झाली आता पूर्ण फ्रेम तयार. आता शेवटला यायचं, शेवटला इथे ह्या जी संपत आहे इथे यालाही कट करायचं आणि ही आपली आता पूर्णपणे फ्रेम तयार आहे.
मग मित्रा काय चाललंय? काय नाही, बरं आहे. बरं, ते इंस्टाग्रामवर आपलं एक पेज आहे, त्या पेजचं नाव the original माणूस आहे, त्याला फॉलो कर नक्की. ओके, हां ठीक, ओके करतो.
तर अशा प्रकारे डबल रोलची फ्रेमिंग तयार करायची खूप सोपं आहे, इझी आहे. फक्त एक दोन पॉईंट लक्षात ठेवायचे. हा इथला पॉईंट, इथला पॉईंट आणि पूर्ण लोकेशनचा पॉईंट, हे तीन पॉईंट लक्षात ठेवायचे. हे तीन पॉईंट जर लक्षामध्ये आले तर तुम्ही एक परफेक्ट शॉट घेऊ शकता. बेसिकवाला शॉट आहे, बेसिकवालं स्क्रिप्ट आहे आणि हे खूप बेसिक आहे. मास्किंग म्हणल्याच्यानंतर याच्यामध्ये सुद्धा आपण खूप जास्त प्रमाणामध्ये खेळू शकतो, पण तेवढं सगळं सांगण्यासाठी माझ्यापाशी तेवढं कॅपेबल सॉफ्टवेअर नाही आहे आणि तेवढं डिव्हाइसही नाही आहे. मी सोप्यामध्ये तुम्हाला सांगितलं जेणेकरून हा एकदम साध्यातला साधा माणूसही करू शकतो त्याच्याच नॉर्मल मोबाईलमध्ये सुद्धा. आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि फॉलो करा.